नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आगामी Police भरतीसाठी जो सराव पेपर सिरीज आपण सुरू केलेली आहे, आपला आवडता यूट्यूब चॅनल Sagar Katkade Sir यावरून मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण असा टॉपिक भारत आणि महाराष्ट्र संकीर्ण यावरील पेपर सिरीजचा पहिला प्रश्न आता विद्यार्थी मित्रांनो आपण बघणार आहोत. आणि त्या पहिल्या प्रश्नाकडे आपण आता तयारी करूया. आणि पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो शेकरू खार, भीमेचं लेकरू शेकरू हे त्याचं उत्तर आहे. त्याच्या पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? आणि याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो हरियाल. त्यानंतर तिसरा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपण बघूया, महाराष्ट्र राज्याचे फूल कोणते? तर मोठा बोंडारा किंवा ताम्हण हे महाराष्ट्र राज्याचे राज्य फूल म्हणून ओळखले जाते. त्यानंतर चौथा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, राज्य कांदळवन वृक्ष आणि याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पांढरी चिप्पी याला राज्य कांदळवन वृक्ष म्हणून ओळखले जाते. यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण आहे, विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय? विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच आपले विवा शिरवाडकर यांचं टोपण नाव आहे कुसुमाग्रज. अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे विद्यार्थी मित्रांनो, अनेकदा पेपरमध्ये प्रश्न आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, सहाव्या क्रमांकाचा, नारायण सूर्याजी ठोसर यांचे पूर्ण नाव काय? तर यांचे पूर्ण नाव आहे संत रामदास म्हणजेच नारायण सूर्याजी ठोसर. विद्यार्थी मित्रांनो उत्तर बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढील प्रश्नाकडे जायचं आहे. आणि प्रश्न क्रमांक आता आपण बघणार आहोत सातव्या क्रमांकाचा प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर आता आपण बघूया. महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यातील ज्योतिर्लिंग कोणते? तर विद्यार्थी मित्रांनो पहिला पर्याय आहे घृष्णेश्वर. हे हिंगोली जिल्ह्यातील महत्त्वाचं आणि मेन ज्योतिर्लिंग आपल्याला इथे बघायला भेटतं, ज्याचं उत्तर आहे घृष्णेश्वर. औंढा नागनाथ जर विचार केला तर ते हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. भीमाशंकर पुणे जिल्ह्यामध्ये आणि परळी वैजनाथ जे आहे ते बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. म्हणून घृष्णेश्वर या ठिकाणी हे जे ज्योतिर्लिंग आहे ते हिंगोली जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. विद्यार्थी मित्रांनो, 3.5 शक्तिपीठांपैकी कोणते स्थान नाही असा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. सर्वांना माहीत आहे महालक्ष्मी आहे, त्यानंतर रेणुका माता आहे, तुळजाभवानी आहे, परंतु वैष्णोदेवी हे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी नसणारे स्थान आहेत. विद्यार्थी मित्रांनो लक्ष.
यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बघू आपण, महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन लेणी कोणती? यावरती MPSCला सुद्धा अनेकदा प्रश्न आलेला आहे. पितळखोरा ही संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असणारी सर्वात प्राचीन लेणी आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? रायगड जिल्ह्यामध्ये माथेरान हे थंड हवेचे ठिकाण आहे. बाकीचे पर्याय बघा विद्यार्थी मित्रांनो, महाबळेश्वर सातारा, चिखलदरा हे जे ठिकाण आहे ते अमरावतीमध्ये आहे आणि म्हैसमाळ हे ठिकाण संभाजीनगरमध्ये आहे आणि रायगड जिल्ह्यामधील थंड हवेचे ठिकाण माथेरान. यानंतर 11वा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? नंदुरबार जिल्ह्यामध्ये तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि नंदुरबार जिल्ह्यातून जाणारी जी सातपुडा पर्वतरांग आहे तिलासुद्धा नंदुरबार जिल्ह्यामध्ये तोरणमाळ या नावाने ओळखले जाते. इतर ठिकाणी बघा, लोणावळा जो ठिकाण आहे ते पुण्यामध्ये आहे, भंडारदरा नगरमध्ये आहे, तर पन्हाळा हे जे ठिकाण आहे ते मात्र कोल्हापूरला बघायला भेटतंय. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण उत्तर आहे आणि तोरणमाळ. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, उपनदेव, सुपनदेव, चांगदेव, नाझरदेव हे गरम पाण्याचे झरे कोठे आहे? ज्या ठिकाणी देव हा शब्द येतो त्याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो जळगाव. ही सर्व गरम पाण्याची झरे जळगाव जिल्ह्यामध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. वरील सर्व प्रश्नांची उत्तरे बघा. पुढील आपल्याला 13वा प्रश्न घ्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण 13व्या प्रश्नाकडे जाऊया. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, संकीर्ण महाराष्ट्र आणि भारत यावरती अनेकदा विद्यार्थी लक्ष देत नाही, म्हणून त्यावरती आपण पेपर सिरीज बनवलेली आहे. पुढचा बघा 13 नंबरचा प्रश्न, प्रतापगड, सज्जनगड, अजिंक्यतारा हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहे? अजिंक्यतारा हा जो किल्ला आहे तो सातारा जिल्ह्यामध्ये आहे, म्हणून प्रतापगड, सज्जनगड, अजिंक्यतारा हे सर्व जिल्हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतील? तर सातारा जिल्ह्यामध्ये येतील. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते? विद्यार्थी मित्रांनो, इथे एक सेकंद विचार करा. राष्ट्रगीत जर म्हटलं तर रवींद्रनाथ टागोर आणि राष्ट्रीय गीत जर म्हटलं वंदे मातरम तर त्याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी आनंदमठ या कादंबरीतून त्याची निवड केलेली आहे. वंदे मातरम हे भारताचं राष्ट्रीय गीत आहे, जे कोलकाता अधिवेशनामध्ये प्रथम गायलं गेलेलं आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, 15वा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय ध्वजाची उंची व लांबीचे गुणोत्तर किती? उंची व लांबीचे गुणोत्तराचा जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर ती आहे 2:3. 2 उंची आणि 3 लांबी हे भारतीय राष्ट्रीय ध्वजाचे गुणोत्तर आहे. भारताचा राष्ट्रध्वज पिंगली व्यंकय्या यांनी बनवलेला आहे आणि हा एक महत्त्वाचा विषय आहे की भारताच्या राष्ट्रध्वजाची प्रकृती कोणी तयार केली तर पिंगली व्यंकय्या हे त्याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो बघायला मिळतं. राष्ट्रध्वजाची रचना कोणी केली? बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न तोच आहे ज्याचं उत्तर आहे पिंगली व्यंकय्या.
यांनी राष्ट्रध्वजाची रचना केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्या पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, 17 नंबरचा प्रश्न VIMP आहे. मराठी नववर्षाची सुरुवात कोणत्या महिन्याने होते? बघा, मराठी नववर्षाची सुरुवात विद्यार्थी मित्रांनो गुढीपाडव्याला होते आणि गुढीपाडवा ज्या दिवशी असतो त्याला म्हणतात चैत्र शुद्ध प्रतिपदा. म्हणून चैत्र या महिन्यापासून मराठी नववर्षाची सुरुवात आपल्याला बघायला मिळते. पुढील प्रश्न बघा 18 नंबरचा, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? भारताचा राष्ट्रीय पक्षी जो आहे तो मोर आहे विद्यार्थी मित्रांनो. याच्यावरती अनेकदा प्रश्न परीक्षेमध्ये आलेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? भारताचा राष्ट्रीय वृक्ष वड आहे विद्यार्थी मित्रांनो. यावरती सुद्धा अनेकदा परीक्षेत प्रश्न आलेले आहेत. Police भरतीला नेहमी विचारला जाणारा पुढील प्रश्न म्हणजे उत्तर प्रदेश राज्याचे नृत्य कोणते? तर उत्तर प्रदेश राज्याचे जे नृत्य आहे ते आहे कथक. कथक, कथकली यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन असतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, उत्तर प्रदेश हा 6 अक्षरी आहे आणि कथक हे 3 अक्षरी आहे. 6च्या निम्मे 3, म्हणून कथक हे उत्तर आहे. कथकली केरळ, भरतनाट्यम तामिळनाडू आणि कुचिपुडी आंध्र प्रदेश असे इतर 3 राज्यांतील नृत्य तिथे दिलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. परंतु उत्तर प्रदेश या राज्याचे नृत्य म्हटलं की उत्तर आहे कथक. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नांची उत्तरे बघून घ्या. आपल्याला 21व्या प्रश्नाकडे आता जायचं आहे. 21वा प्रश्न आता आपण बघूया. बघा, 21व्या प्रश्नाकडे आपण आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो आणि 21वा प्रश्न काय आहे? कोणत्या नृत्य प्रकार केरळ राज्याचा नाही? म्हणजे या 4 ऑप्शनपैकी 3 ऑप्शन केरळ राज्याचे आहेत आणि 1 नाहीत. तर विद्यार्थी मित्रांनो, मोहिनी अट्टम, चक्कियार कत्थू आणि करिकोटिकल्ली हे तीनही नृत्य प्रकार जे आहेत ते केरळ राज्याचे आहेत, पण बिहू मात्र आसाम राज्याचा नृत्य प्रकार आपल्याला बघायला मिळतो. म्हणून बिहू हा जो नृत्य प्रकार आहे तो कोणत्या राज्याचा आहे? तर केरळ राज्याचा नसून आसाम राज्याचा आहे. त्यानंतर अनेकदा पेपरमध्ये आलेलं एक VIMP प्रश्न म्हणून आपण पुढील प्रश्नाकडे बघू शकतो. यक्षगान हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? विद्यार्थी मित्रांनो, पाठ करून ठेवा, याचं उत्तर आहे कर्नाटक. यक्षगान हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? तर त्याचं उत्तर आहे कर्नाटक. त्यानंतर पुढील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, भारतीय अवकाश संशोधन संस्था जिला आपण इस्रो असे म्हणतो ती कोठे आहे? तर याचं उत्तर पाठ करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो, उत्तर आहे बंगळुरू, म्हणजे कर्नाटक राज्यामधील बंगळुरू येथे इस्रोचे मुख्यालय आपल्याला बघायला भेटते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 24वा प्रश्न आहे, Doctor Vikram Sarabhai space centre. बघा, विक्रम साराभाईचा व्ही आणि थिरुअनंतपुरमचा टी हे दोघंही लक्षात ठेवा. VT Vikram Sarabhai Space Centre, त्याचं उत्तर आहे थिरुअनंतपुरम, लक्षात ठेवा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, सतीश धवन अवकाश संशोधन केंद्र कुठे आहे? सतीश धवनचा यस आणि श्रीहरिकोटाचा यस असं त्याचं उत्तर आहे श्रीहरिकोटा. सतीश धवन श्रीहरिकोटा, विक्रम साराभाई थिरुअनंतपुरम. त्यानंतर 26वा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, उपग्रह नियंत्रण केंद्र कुठे आहे? तर त्याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो हसन, कर्नाटक येथे उपग्रह नियंत्रण केंद्र आहे. आणि शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, पेपर सिरीज जर विद्यार्थी मित्रांनो आवडली असेल तर निश्चितपणे लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये मात्र तुम्हाला कुठल्या विषयाची पेपर सिरीज हवी आहे त्या संदर्भात कमेंट करा. लवकरच त्यावरती सुद्धा एक सुंदर परीक्षेत येणाऱ्या प्रश्नांसाठीचा एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला जाईल. विद्यार्थी मित्रांनो, कमेंट करा की तुम्हाला कुठल्या विषयाची पेपर सिरीज हवी आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि शेवटच्या प्रश्नाकडे आता आपण जाऊ. स्पेस ॲप्लिकेशन सेंटर यावरती अनेकदा परीक्षेत प्रश्न आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि त्याचं उत्तर आहे अहमदाबाद, गुजरात, जिथे स्पेस ॲप्लिकेशन सेंटर आहे. अतिशय सुंदर आणि महत्त्वपूर्ण अशी ही पेपर सिरीज आहे विद्यार्थी मित्रांनो. संकीर्ण महाराष्ट्र आणि संकीर्ण भारत यावरती GSमध्ये अनेक प्रश्न विचारले जातात आणि भविष्यातही विचारले जातील. पेपर सिरीज याच पद्धतीने पुढील काळातही आपल्याला देणार आहे. त्यामुळे आता इथे थांबतो आणि आपली रजा घेतो. आपला दिवस शुभ असो. धन्यवाद.